आलय भगवान ज्यावेळेला कृपा करतात त्यांच्या कृपेने आपल्याला कथा श्रवणाचा लाभ मिळतो. मान्य या ठिकाणी मुंढे परिवार, आमचे श्री सूर्यभान दादा यांच्या संपूर्ण परिवाराद्वारे आयोजित असलेली ही कथा कैलासवासी हनुमंतराव बापूजी, ज्यांना आपण बापू म्हणायचो, अशा मुंढे परिवारामध्ये हे त्यांचं प्रथम वर्षश्राद्ध पुण्यस्मरण, ज्यांच्या निमित्ताने या कथेचं आयोजन या ठिकाणी केलं गेलं. पण हे त्यांच्या मुलांनी, त्यांच्या परिवारातल्या लोकांनी त्यांच्या स्मरणानिमित्त कथेचं आयोजन करण्याचा विचार केला. याचं कारण हे की ती आत्मा पवित्र असली पाहिजे, ती आत्मा दिव्य असली पाहिजे, ती आत्मा भजनानंदी असली पाहिजे. हे लक्षण लक्षात येतं. त्याचं कारण हे आहे की त्यांच्या स्मरणानिमित्त इतकी हजारो लोक नामस्मरण करताय, याचा अर्थ ती आत्मा नक्कीच दिव्य आत्मा असली पाहिजे, भजनानंदी असली पाहिजे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये अनेको घटना, अनेको उतार चढाव, अनेक प्रसंग येऊन जातात, पण मात्र शेवटाचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी तुम्ही आम्ही आपण सगळेजण खटाटोप करत आहोत, प्रयत्न करत आहोत, धडपड करत आहोत. म्हणजे अगदी धड जोपर्यंत पडत नाही तेही धड पडत नाही. शेवटचा दिवस गोड व्हावा याच्यासाठी धडपड करतो, धड जोपर्यंत पडत नाही तेही धड पडत नाही, तरी पण मात्र धडपड करत राहतो की शेवटचा दिवस गोड व्हावा. कसा होईल, कसा होईल हो सांगा, तुमच्याकडे काही उपाय आहे? माझ्याकडे म्हणजे माझ्याकडे याचा अर्थ या ग्रंथांनी दिला, माथ्यात नसला तरी गाथ्यात आहे, गाथ्यानी तो उपाय दिला, क्षणोक्षणी हाची करावा विचार म्हणून. शेवटचा दिवस असा गोड होत नसतो. शेवटच्या दिवसाला गोड करण्यासाठी दिवसाला प्रत्येक आयुष्यातला प्रत्येक दिवस गोड करावा लागतो. प्रत्येक दिवसाला चांगलं होण्यासाठी जीवनातला प्रत्येक तास चांगला व्हावा लागतो. प्रत्येक तास चांगला व्हावा याच्यासाठी प्रत्येक क्षण चांगला व्हावा लागतो. रिकामा अर्धघडी राहू नको, हरिपाठामध्ये सांगितलंय, अर्धघडी देखील वाया जाऊ देऊ नका. माऊली सांगतात की बाबा रे अर्धघडी, इंग्लिशमध्ये ज्याला मायक्रो सेकंद म्हणतात, मायक्रो सेकंद देखील खाली जाता कामा नये, तो देखील रिकामा असता कामा नये. त्या समयामध्ये देखील सुरू राहावं रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ज्या वेळेला जीवनातला प्रत्येक क्षण गोड होईल, चांगला होईल, सुंदर होईल, त्यावेळेला दिवसात प्रत्येक जीवनातला प्रत्येक दिवस चांगला होईल. आणि प्रत्येक दिवस चांगला होईल म्हणजे शेवटचा दिवस चांगला येईल. मान्य हो म्हणा, नाही तर काहीतरी नाही म्हणा, पण काहीतरी म्हणा. हां, याला हो म्हणतात, याला नाही म्हणतात. हे काय आहे? घालीन लोटांगण वंदीन चरण.
तुमच्या हो नाहीची अपेक्षा आहे. अच्छा, असं नका समजू की इथे आम्ही प्रवचन करायला आलो, काहीतरी भाषण द्यायला आलो, काहीतरी नाही, उपदेश करायला आलेलो नाही. तुमच्या नावाचा संदेश आहे. संतांनी जो प्रत्येक जीवासाठी एक संदेश दिलाय तो संदेश पोहोचवायला तुमच्यापर्यंत आलो आहे. चालेल ना? पोस्टमॅनचं स्वागत कराल ना? होय म्हणत नाही, नाही म्हणत नाही. महिला मंडळ, तुमच्याकडून तरी बोलावं अशी अपेक्षा आहे. ते तर दिवसभर शांत असतात बिचारे, तुम्ही तर बोलता, तुम्ही तरी बोला. नळावरती भांडताना एवढाच असतो का आवाज? तो तर चार गल्लीला ऐकू जातो. अशी कशी भरते मी कशी भरत नाही पाणी. भांडताना आवाज कसा असतो तसा कथा कीर्तनामध्ये आवाज असा कणखर असला पाहिजे. आवाज नाही थकला पाहिजे. माणूस थकला तर चालेल, पण आवाज नाही थकला पाहिजे. वृद्ध भयो तब आलस उपजी तबनित कंठ रयो, आणि माया जोडी तुने राख करोडी व्यर्था जन्म गयो रे तुने अजहू ना कृष्ण कयो. संत म्हणतात. लक्ष आहे ना? आपण हे पाहत होतो की आवाज मजबूत असला पाहिजे. बोला, काही हरकत नाही, चुकलं तरी चालेल, बोला. एक महिला आपल्या पतीला घेऊन गेली डॉक्टरकडे, नवरदेवाला घेऊन गेली नवऱ्याला डॉक्टरकडे की अहो डॉक्टर साहेब, हे रात्रभर झोपेत बोलतात, तो इतके बोलतात की झोपूच देत नाही. बडबड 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 पूर्ण रात्रभर झोपेत बडबड करतात. काहीतरी करा डॉक्टर साहेब, औषध द्या, रामबाण औषध, असा उपाय करा की यांचं रात्री बडबडणंच बंद झालं पाहिजे. डॉक्टर साहेबांनी उपाय सांगितला की मावले, एकच उपाय आहे, दिवसभर बिचाऱ्याला दोन शब्द तरी बोलू देत जा, म्हणजे रात्री झोपेत बोलणार नाही, तो बरळणार नाही. त्यामुळे यांचा तर कडून अपेक्षा नाही आहे, तुमच्याकडून अपेक्षा आहे, मात्र दिवसभर तुम्ही बोलत राहता. अनर्थ वाचाळ बरळती बरळ, निरंतर व्यर्थ बडबड बडबड करत राहतो. सार्थ बडबड असावी. सार्थ म्हणजे या मुखाने वाणी गुणानुकथने श्रवणो कथायाम, या मुखाने या वाणीने भगवंताचं नामस्मरण व्हावं, या कानाने देवाचे गुण ऐकावे. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठ्ठलाचे मुख. खरं तर हे इंद्रिय कशाला दिले? तुम्हाला गंमत सांगू, या पूर्ण कृष्ण कथेमध्ये एक नाव येतं. कोणतं नाव आहे ते कृष्ण कथेमध्ये सांगा बरं? गोपिका. गोपिकांचं नाव ऐकलंय ना? आता जन्माष्टमी झाली, गोपिकांनी भगवंताला किती प्रेम दिलं बरं. गोपिका याचा अर्थ काय? गो पिबती, जे प्रत्येक इंद्रियाने कृष्ण रस पितात ते म्हणजे गोपी. गो गो म्हणजे इंद्रिय, पी म्हणजे पिबती, पी म्हणजे पिणे. जे प्रत्येक इंद्रियाने कृष्ण रस पितात, डोळ्याने कृष्ण पाहतात, कानाने कृष्ण ऐकतात. भगवंताने आपल्या पायाने तुडवलेल्या तुळशीचा गंध ज्यांना निरंतर येत राहतो, नुलेप गंध वाहिनीम भवाब्धि बीज दाहिनीम, त्या यमुना राणी, त्या गोपिका ज्यांना निरंतर भगवंताच्याच नावाचा गंध आहे, ज्यांच्या कानामध्ये निरंतर भगवंताचेच गुणानुवाद गाताय जाताय, ज्या मुखाने केवळ आणि केवळ नाम गाताय, त्या म्हणजे गोपी. बाकी काही हो न हो, पण जे कृष्ण कथा ऐकतात ना त्यांचं जीवन गोपिकांसमान उज्ज्वल होऊन जातं. जीवनाची सुंदरता श्रीमद भागवत प्रदान करते, जीवनाची उज्ज्वलता श्रीमद भागवत प्रदान करते. देव कसे आहे बघा, आता गंमत बघा. इतका सुंदर हार तुम्ही आम्हाला घातला, या हारामध्ये प्रत्येक फूल एकसारखे नाही आहे, बरोबर ना? गुलाबाला वेगळा रंग आहे, वेगळा सुगंध आहे. या निशिगंध, तुम्ही काय म्हणता याला, या फुलांना, या निशिगंधाला एक वेगळा रंग आहे, एक वेगळा गंध आहे. प्रत्येक फुलं आपापसामध्ये वेगवेगळी आहे आणि याच्यामध्ये जोडलेली हे तुळशी, हे तुलसीदल थोड्या वेळाने बघाल तर गुलाब हा फुलांचा राजा आहे. थोड्या वेळानंतर या सगळ्या हाराला गुलाबाचा सुगंध प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. बाजूला कोणतंही फूल तुम्ही जोडा, झेंडूचं फूल ज्याला रंग नसेल, गंध नसेल असं जरी जोडलं तरी गुलाब आपला सुगंध त्याला प्रदान करतं. अगदी तसंच आहे आपलं जीवन. कसंही बेरंग, बेगंध, बेढंग असू द्या, पण भागवत कथेरूपी गुलाबाच्या सानिध्यात ज्यावेळेला आपलं जीवन येतं त्यावेळेला भागवत कथेचा सुगंध, त्या भागवत कथेरूपी गुलाबाचा सुगंध आपल्याही जीवनामध्ये दरवळायला लागतो. ही भागवताचं सगळ्यात मोठं वरदान आहे, सगळ्यात मोठं वरदान आहे. आवाजाला थोडा बेस द्या, थोडासा असा ना स्ट्रोक मिळाला पाहिजे. सुंदर कथा आहे जी आपल्याला पवित्र करते. इतकी सुंदर कथा आहे जी आपलं जीवन कसंही असू द्या, नीरस असू द्या, बेढंग असू द्या, त्याच्यामध्ये रस नसला तरी चालेल, पण यामध्ये रस आहे, कारण भगवान रसोवै सह आहे, भगवान रसमय आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये पण रस येतो. कोणता रस? तुम्ही म्हणाल आंब्याचे दिवस निघून गेले, आंब्याचा रस, लिंबाचा रस नाही, हा तो रस आहे ब्रह्मानंदाचा रस. ब्रह्मानंद लागली टाळी. हा फक्त विसल ती मागे येते ना ती.
आजचा दिवस पहिला दिवस थोडंसं बजेट बसायला का विचारलं की भागवत कथा काय देते, तर त्यांना सांगा हो आम्ही भागवत कथा ऐकायला जातोय, आम्ही कीर्तनामध्ये बसतो, आम्ही कथेमध्ये बसतो, आम्ही भाग्यवान आहोत. तीन प्रकारचे लोक आहे या जगामध्ये. काही लोक खूप मेहनत करतात आणि तरी त्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही, त्यांना म्हणतात दुर्भाग्यशाली. काय म्हणतात? खूप मेहनत करतात, खूप मेहनत करतात, पण इच्छा पूर्ण होत नाही, त्याला म्हणतात दुर्भाग्यशाली. दुसऱ्या प्रकारचे लोक आहे, खूप मेहनत केल्यानंतर इच्छा पूर्ण होतात, त्याला म्हणतात भाग्यशाली. पण काही लोक असे आहे ज्यांना मेहनत पण करायची गरज नाही, मनामध्ये इच्छा प्रकट झाली, जो इच्छा धरी मनमाही प्रभू प्रताप कछु दुर्लभ नाही. जी इच्छा मनामध्ये झाली ती पूर्ण करायला देव वेळ लागू देत नाही, त्याला म्हणतात सौभाग्यशाली. मग आपण भागवत कथा ऐकायला आलोय ना, मग स्वतःला समजायचं असेल तर सौभाग्यशाली समजा. काय समजा? लक्ष आहे ना? सौभाग्यशाली समजा. गीता भागवत करती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण.
गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण.
जय हो. अखंड चिंतन विठोबाचे,
अखंड चिंतन विठोबाचे,
अखंड चिंतन विठोबाचे. गीता
भागवत
करती श्रवण, भागवत करती श्रवण. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
दोन्ही हातांनी टाळी वाजवत प्रेमाने ज्या ज्या वेळेला भजन सुरू होईल ना त्या त्या वेळेला उत्साहाने भजन करा, कारण मला माहिती आहे आपण सगळं विसरून जाणार. या कथेमध्ये सांगितल्या जाणाऱ्या सगळ्या गोष्टी विसरू शकतो, पण नामामध्ये जो मिळाला आनंद आहे तो आनंद कधी विसरता येत नाही. इंद्रियांनी जे सुख भोगलं ते खोटं असू शकतं, ऐकताय ना? इंद्रियांनी जे सुख भोगलं ते खोटं असू शकतं, पण जे आत्म्याने सुख अनुभवलं ते कधी खोटं असू शकत नाही. आणि कीर्तन नामस्मरण आत्मसुख प्रदान करतं. दोन्ही हातांनी टाळी वाजवा. हरी बोल, जय हो. भगवंताला देवर्षी नारदाने प्रश्न केला, देवा तुम्ही आहे कुठे? कुठे शोधिशी रामेश्वर, कुठे शोधिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयातून उपाशी. देवा तुम्ही आहात कुठे? भगवंताने उत्तर दिलं, नारदा नाहं वसामी वैकुंठे योगिनाम हृदये नच मद्भक्त यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारदा. नारदा माझे भक्त गाती जेथे, नारदा मी उभा तेथे. दोन्ही हाताने टाळी वाजवत. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा, रामकृष्ण हरी हरी बोल.
विठ्ठल केशव, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा.
राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा. गीता भागवत करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण. गीता भागवत
करती श्रवण, गीता भागवत करती श्रवण.
गीता भागवत
करती श्रवण.
जय हो. पंढरीनाथ भगवान की.
जय हो.
काही लोक इतके हुशार आहे, शेजारणीला म्हणतायत तूच म्हण, तूच कर भजन. मग जर का शेजारीला म्हणताय भजन तूच कर, तर भोजनच्या वेळेला पण असं म्हणा, माझ्याऐवजी तूच सोड सोमवार, तूच भोजन कर. जमेल का? जमेल का? थोडा आवाज कमी ठेवा दादा. तुमच्याऐवजी जसं दुसरीने भोजन केलेलं जमणार नाही, तिने जेवल्यानंतर तुमचं पोट भरणार नाही, तसं तिने भजन केल्यानंतर तुम्हाला काही मिळणार नाही. तुमचं भजन तुम्हाला करावं लागेल. आपली आपण करा सोडवणं. भगवद्गीता पण सांगते की कोणी बाहेरून येऊन आपला उद्धार करणार नाहीये, आपल्याला आपला उद्धार करावा लागणार आहे. साधन करा, भजन करा. वर्षश्राद्धाच्या निमित्ताने मोठासा एखादा कार्यक्रम घेऊन नको त्या गोष्टी पुढाऱ्यांच्या माध्यमातून करून घेता आल्या असत्या, पण नाही. त्या निमित्ताने गावकरी मंडळींच्या मुखामध्ये नामस्मरण गेलं पाहिजे, ही खरी सात्विक भूमिका आहे. आपल्यावरती किती मोठी जबाबदारी आहे बघा. सलग 30 वर्ष सरपंचपद आपण सांभाळताय आणि त्या म्हणजे तुमच्याकडे आहे, आणि 30 वर्षानंतर लोकांनी आनंदाने परत एकदा आपल्याला गादीवरती बसवलं, ते याकरिता की गावाचं नेतृत्व अशा व्यक्तीच्या हाती राहावं ज्या व्यक्तीच्या माध्यमातून गावामध्ये फक्त सुविधा, गावामध्ये मोठ्या मोठ्या इमारती झाल्या म्हणजे गाव समृद्ध झालं असं नाही. विश्वास ठेवा, भागवत कथा सांगते, ज्या भागवत होत नाही ते गाव स्मशाना समान म्हटलेलं आहे, हे भागवत सांगतं, भागवत पोथी सांगते. ज्या गावामध्ये भागवत होत नाही ते गाव स्मशाना समान आहे, आणि ज्या गावामध्ये भागवत होतं त्या गावाच्या अवतीभोवती भगवंताचं सुदर्शन चक्र सदा फिरतंय, त्याची रक्षा स्वतः भगवंत करतात. म्हणून म्हणतात तुकोबाराय की शुद्ध संकल्पाचा दाता स्वये नारायण. ज्यावेळेला मनामध्ये शुद्ध संकल्प येतो त्यावेळेला तो संकल्प पूर्ण करून घेण्याचं दायित्व देखील भगवान नारायणाचं असतं, भगवंताचं असतं. सुंदर आहे की नाही? हो म्हणा, नाही तर नाही म्हणा, काहीतरी म्हणा. असे मोठे मोठे डोळे करून पाहू नका माझ्याकडे, भीती वाटते लेकराला. आपण हसत खेळत सुंदर कथा ऐकूया. कथा आहे तसं पाहता जटिल, कथा आहे तसं पाहता ग्रंथांमध्ये ग्रंथी आहे. ग्रंथी म्हणजे गाठ, ग्रंथांमध्ये ग्रंथी आहे. तुम्ही घेऊन जा भागवत ग्रंथ आणि वाचून बघा, आणि काही कळतं तर मला येऊन सांगा. असे असे श्लोक आहे. श्लोकाची सुरुवात होते आणि त्यांना श्रवण करताना, त्याचं पठण करत असताना आपल्या एक गोष्ट लक्षात येतं की अरे ग्रंथामध्ये ग्रंथी आहे, गाठी आहे, मग या ग्रंथातल्या ग्रंथी कोणी सोडवायच्या?
माझे गुरुदेव नेहमी सांगतात की ग्रंथांना गुरुने दिलेल्या दृष्टीने पहा. आम्ही वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत. आम्हाला वारकरी संप्रदायाने जे शिकवलं त्या दिलेल्या दृष्टीने आपण भागवत रामायण या ग्रंथांना पाहू. त्यावेळेला भागवतातल्या रामायणातल्या ग्रंथातल्या ग्रंथी सुटल्याशिवाय राहणार नाही. ग्रंथामधल्या ग्रंथी संत सोडवतात. संतांचं काम आहे, संत त्या ग्रंथातल्या ग्रंथी सोडवतात. साधुबोध झाला नुरोनिया ठेला ठाईच मुरला. कापुराच्या वाती, काही लोक गाईच्या गौऱ्यासारखी असतात, किती वेळ जाळत बसा दूरच सोडतात. आणि काही लोक कापरा समान असतात, पटकन पेट घेतात, पटकन पूर्ण होतात. अगदी त्याच पद्धतीने आपलं मन, आपलं चित्त, आपलं हृदय कसं राहिलं पाहिजे की समोरच्याने सांगितलं आणि आपण त्या जीवनामध्ये उतरवलं. तदाचरण, पहिले श्रवण मग मनन आणि मग तदाचरण. सुंदर आहे की नाही? आपल्या जीवनाचा अट्टहास, आपल्या जीवनामध्ये एक जिद्द असली पाहिजे. माझं मराठी कळतं ना? हां मग ठीक आहे, कारण थोडं विदर्भातलं मराठी वेगळं पडतं. आमचा जन्म विदर्भातला, अमरावतीचा. थोडं मराठी तिकडे वेगळं आहे, इकडे थोडं मराठी वेगळं बोलल्या जातं. माझे शब्द कळतात ना पुरेसे, म्हणजे फारसं अंतर नसतं मराठी मराठीमध्ये, पण तेच थोडंसं. आता आमच्याकडे सराटा म्हणतात, तुम्ही इकडे उलतनी म्हणता. आमच्याकडे झारा म्हणतो किंवा त्या याला हे म्हणतात, तुम्ही सोर्या म्हणता. म्हणजे थोडं थोडं काही ना काही काही ना काही फरक आहे. थोड्या थोड्या अंतरावर बोली बदलतात, भाषा बदलतात. आमच्याकडे लोकांना मेल्यानंतर जाळतात, तुमच्याकडे नाही. हे जर का असेल तर मग सारखं आहे, मग काही फरक नाही आहे. लवकर सांगा, 7 दिवस राहायचं आहे गावात. कथा फार गोड आहे का? कारण ती भगवंता कृष्णाची कथा आहे, कृष्ण कथा आहे ना, म्हणून मधुर आहे. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम चलितम मधुरम वमितम मधुरम मधुराधिपते रखिलम मधुरम. अखिल मधुर असलेले भगवंत, त्याची ही कथा आहे, म्हणून ती मधुर आहे, गोड आहे, कर्णप्रिय आहे, रोचक पण आहे आणि पाचक पण आहे. रोचक आणि पाचक म्हणजे काय? काही काही कथा फारच रोचक असतात पण पचत नाही. काही काही कथा पचतात पण मात्र रोचत नाही. काही काही लोक कथा ऐकायला बसल्यानंतर झोपतात, इकडून तिकडे झोका घेतात.
निद्रा देवी. म्हणून मी मध्ये मध्ये विचारत असते, झोपलेत का, जागे आहात ना? किती लोकांचं लक्ष नाही, हात वर करा. दोन चार असतातच गिराईक आमचे, भेटतातच. त्यामुळे थोडंसं जागे राहा, जागते रहो. इथे गंगा सरळ पण वाहू शकते ना उलटी पण वाहू शकते. जागे राहा. ग्रंथामध्ये ग्रंथी आहे, ते ग्रंथी संत सोडवतात. संतांच्या मुखातून स्वामी अखंडानंद सरस्वती म्हणतात, एक क्षमा असावी, माझे वाक्य नाही, स्वामीजींचे वाक्य. स्वामी अखंडानंद सरस्वती म्हणतात की एक मूर्ख व्यक्ती लोकांना अज्ञान देतो, एक मूर्ख वक्ता लोकांना अज्ञान देतो, एक ज्ञानी वक्ता लोकांना तर्क देतो, ज्ञान देतो, पण एक संत वक्ता लोकांना अनुभव प्रदान करतो. आणि अध्यात्म अनुभूतीचा प्रांत आहे. जे अनुभव अंगा आले, जे अनुभव अंगा आले ते जगासी दाखविले, म्हणून त्याचं नाव अभंग पडलं. आपल्याकडे अभंग म्हणजे अनुभव आहे. लक्ष आहे ना? बरोबर आहे ना? म्हणजे जमतंय ना? जमतंय ना मला? आम्हाला सांगा बरं का. किती मोठे मोठे वक्ता शब्द बोलतोय हे महत्त्वाचं नाही आहे, ते समोरच्याला रोचक पाचक होत आहे का हे महत्त्वाचं आहे. आम्हाला ज्यावेळेला शिकवायचे की अशी कथा करावी, त्यावेळेला वस्तुतः मी MP आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती आणि त्याच्यानंतर बँगलोरला शिक्षण घेतलं. ज्यावेळेला आम्हाला शिकवायला आले की कसं बोलावं, तर म्हणे तुमच्याकडे 100 शब्द तयार पाहिजे, तुम्ही एक शब्द बोलावा आणि त्याच्यानंतर 100 भडा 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 शब्द बोलावे. लोकांनी एका शब्दावर विचार करण्या अगोदर तुम्ही 99 शब्द बोलावे. मी त्यांना एकच प्रश्न केला की दादा, जर 99 शब्द बोलायचे असेल आणि लोकांना एकाही शब्दावर विचार करू द्यायचा नसेल तर बोलायची गरज काय? शब्दांचा भांडार गाथा आहे, वाटून देऊ ना आपण एकेकांना. आपली जबाबदारी, व्यासपीठाची जबाबदारी काय आहे? सोडवून सोडवून सांगणे. व्यासपीठाची जबाबदारी काय आहे? जे कठीण आहे त्याला सोपं करून सांगणे. पहिलेच असं आहे ना ते आपल्याला आता असं खायचं आहे. मला एका व्यक्तीने आपला अनुभव सांगितला कथा ऐकल्यानंतर, ताई जीवनामध्ये जसं एखाद्या व्यक्तीला माहिती नसेल तर तो खड्यातून गहू वेगळा करतो, पण ज्यावेळेला त्याला बोध होतो त्यावेळेला तो मग तो गव्हातून खडे वेगळे करू लागतो. आमच्या जीवनात असंच होतं. आमच्या जीवनामध्ये आम्ही जीवनातून संकट वेगळी करत बसलो होतो. संकट वेगळी करायची गरज नव्हती, आम्ही प्रसन्न होऊन गेलो की संकट आपोआप निघून गेली. हा आमच्या जीवनाचा अनुभव होता. म्हणजे काय, खडे काढून टाकले की जीवनामध्ये प्रसन्नता आली, याचा अनुभव केला. लक्ष आहे ना?